विजय शिवतारे, आनंदराव अडसूळ आणि Bachhu Kadu यांनी एकनाथ शिंदेंचं चांगलंच टेन्शन वाढवलं असताना आता बुलढाण्यात थेट बंडखोरी करण्यात आली आहे. आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. गायकवाड यांनी एक नाही तर दोन उमेदवारी अर्ज दाखल केलेत. नेमकं आता पुढे काय होऊ शकतं हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. बुलढाण्यात आमदार संजय गायकवाड यांनी थेट लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या जागेवर सध्या प्रतापराव जाधव शिवसेनेचे खासदार आहेत. प्रतापराव जाधव आणि संजय गायकवाड यांच्यात उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू होती. गायकवाड हे राज्यामध्ये मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये होते, पण त्यांना गेली दीड वर्ष आशेवरतीच ठेवण्यात आलं. अशात भाजप निगेटिव्ह रिपोर्टची भीती दाखवत शिवसेनेच्या जागांवर इच्छुक उमेदवारांना डावलत असल्याची भावना शिवसेनेच्या आमदार आणि नेत्यांमध्ये आहे. आता एकीकडे संजय गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज भरला तर दुसरीकडे प्रतापराव जाधव यांनी आपला दावा कायम ठेवलेला आहे. बुलढाणाबरोबर धाराशिव आणि लातूर मतदारसंघावरून सुद्धा महायुतीमध्ये खडाखडी सुरू आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडे तोडीस तोड उमेदवार नसल्याची चर्चा आहे. मंत्री तानाजी सावंत यांनी आपल्या भावाला उमेदवारी द्यावी अशी मागणी केलेली आहे. त्यामुळे इथं कुणाला उमेदवारी द्यावी हा पेच सुटत नाहीये. या सगळ्या घडामोडी पाहता नाराजांची नाराजी दूर करणं हे मोठं आव्हान एकनाथ शिंदे यांच्या समोर आहे. लोकसभा निवडणुकीत अशी परिस्थिती आहे तर विधानसभा निवडणुकीला काय होणार? भविष्याच्या चिंतेने शिंदे गटातील आमदारांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. ज्या कारणामुळे ठाकरेंची साथ सोडली त्याच्या उलट कृती होत असल्याने आमदारांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. महायुतीतील चर्चेला फक्त एकनाथ शिंदे गटाकडून फक्त मुख्यमंत्र्यांनाच बोलावलं जातं, तर राष्ट्रवादीतून ajit pawar आणि प्रफुल्ल पटेल उपस्थित असतात. भाजपबाबत होत असलेल्या जागेच्या वाटाघाटीमध्ये पक्षातील नेत्यांना दूर ठेवत असल्याने पक्षातील नेते नाराज असल्याची चर्चा आहे. भाजपकडून निगेटिव्ह सर्वे पुढं करून शिवसेनेच्या जागा अप्रत्यक्ष स्वतःकडे घेतात. या माध्यमातून पक्षातील नेत्यांचं खच्चीकरण होत असल्याची चर्चा पक्षातील नेत्यांमध्ये सुरू आहे. लोकसभेतील विद्यमान खासदार मोठ्या विश्वासाने ठाकरेंची साथ सोडून युतीत सहभागी झाल्यानंतर ऐनवेळी अशी वागणूक मिळत असल्याने शिंदे गटात अंतर्गत नाराजीचा सूर आहे. अमरावती बुलढाण्याची जागा नाही तर रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून नारायण राणे यांचं नाव निश्चित झालं असून शिवसेनेचे किरण सामंत देखील इच्छुक आहेत, त्यामुळे त्यांना उमेदवारी न मिळाल्यास ते नाराज होतील. तर ठाण्याच्या जागेवर शिवसेनेने दावा केलेला असताना भाजपचा देखील या लोकसभा मतदारसंघावरती डोळा आहे. मराठवाड्यात शिवसेना वाढवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमधून मोदींसाठी एक कमळ निवडून पाठवा असं विधान केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी केलं होतं.
शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात भाजपकडून डॉक्टर भागवत कराड, मंत्री अतुल सावे तर सेनेकडून मंत्री संदीपान भुमरे यांच्या नावांची चर्चा आहे. बाळासाहेब ठाकरेंनी सभा घेऊन भगवा फडकवण्याचं काम केलेल्या परभणी मतदारसंघावरती सुद्धा भाजपची नजर आहे. भाजपकडून रामप्रसाद बोर्डीकर, राहुल लोणीकर यांच्यासह इच्छुकांची मोठी फौज आहे. त्यामुळे शिवसेनेची जागा धोक्यात येण्याची चिन्ह आहेत. नाशिकमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदेंनी हेमंत गोडसेंना पुन्हा एकदा उमेदवारी देण्याचं जाहीर केलं तरी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या जागेवर दावा सांगितला जातोय. तर उत्तर पश्चिम मुंबईत खासदार गजानन कीर्तीकर यांच्या जागेवर निवडणूक लढवण्यासाठी भाजपने दावा केलाय, तर शिवसेनेकडून या ठिकाणी उमेदवार शोधण्याचं काम सुरू आहे. दरम्यान एकीकडे शिंदेंचे आमदार, खासदार आणि कार्यकर्ते हे उघडपणे नाराजी व्यक्त करत असताना भाजप नेते मात्र अशी कोणतीच नाराजी नसल्याचं सांगतायत. उद्धव ठाकरेंच्या कारभाराला कंटाळून आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाचाला त्रासून भाजपसोबत गेलेल्या शिंदे गटाच्या आमदारांच्या मनात आजही धाकधूक कायम आहे. हक्काच्या जागांवर पाणी सोडावं लागत असल्यानं शिंदेंच्या आमदार खासदारांमध्ये कमालीची अस्वस्थता असल्याचं चित्र आहे. भाजप स्वतःची संघटना आणि शक्ती वाढवत आहे, तर अजितदादा पक्षाचा विस्तार करण्यासाठी मोजक्या पण निवडून येणाऱ्या जागा पदरामध्ये पाडून घेत असताना आपल्या हाती काय आलं असा सवाल आता शिंदे सेनेतील नेते, आमदार आणि खासदारांना पडलाय. त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुरब्बी नेत्यांसमोर शिवसेनेचा टिकाव लागणार का हा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी फॉर the पीपलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो जरूर करा.